देशातील सर्वोच्च पदासाठी अर्थात राष्ट्रपती पदासाठी उद्या निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या आमदारांची तातडीनं बैठक बोलावण्यात आली आहे. मतं फुटू नये यासाठी ही बैठक बोलावण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. या बैठकीला राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोन्ही पक्षाचे नेते उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रपती पदासाठी एनडीए कडून रामनाथ कोविंद यांना तर युपीए कडून मीरा कुमार यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. आमचे प्रतिनिधी वैभव परब सध्या आपल्यासोबत आहेत. वैभव, ही बैठक सुरू झाली आहे का आणि कोण कोण यासाठी उपस्थित आहे?
नम्रता, या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे. काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कार्यालयातून सर्व विरोधी पक्ष आणि त्यांचे जे छोटे घटक पक्ष आहेत त्यांना आमंत्रण देण्यात आलेलं आहे. या बैठकीसाठी गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रपती पदाची जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये क्रॉस वोटिंग होणार का यावर चर्चा सुरू होत्या आणि त्याला आज आपल्या आमदारांना आपल्या सोबत ठेवण्यासाठी ही बैठक खास करून बोलवण्यात आलेली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही विरोधी पक्षातल्या आमदारांनी एक वांद्र्यातल्या एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बैठक केल्याचं कळतंय आणि त्यामुळेच कुठेतरी विरोधी पक्ष चं मतदान दुसऱ्या कुणाला होऊ नये याची भीती कुठेतरी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादीला आहे, त्यामुळेच ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष त्याचबरोबर दोन्ही विरोधी पक्षनेते उपस्थित असणार आहेत आणि आता नेमके किती आमदार या बैठकीला उपस्थित राहणार आहेत हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. नम्रता.